शनिदेवाचं मंदिर एक किलोमीटर पूर्णपणे घ्यायला लागतं. तेलाने वाटतं अभिषेक केला जातो. उदासी महाराज समाधी आहे. इथून ह्या विहिरीतून घेतलं जातं. आणि इथं भरपूर असं ना कॉइन्स वगैरे, म्हणजे लक्ष्मी मंदिर आहे आणि शनिचार्य नमहा म्हणजे पूर्ण नवग्रहांची नऊ मंदिर आहेत. शनिदेव म्हणजे सूर्य सूर्याचे पुत्र.
मंदिर तिथं दरवाजाचा आहे, दरवाजे फक्त लावलेले आहे, लॉक सिस्टीम चलत नाही.
हा हा नहीं, लड़की ढूंढ रहा हूँ मैं.
शादी हो गई?
तर नमस्कार पब्लिक, आपण आत्ता चाललेलो आहे. कुठं चाललोय तर आपण चाललेलो आहे आत्ता शनी मंदिराकडे. तिथं भरपूर असं काही रहस्य आहे. तिथं एक सांगायचं म्हणलं तर तिथं कोणाच्याही घराला दरवाजे नाही आहेत. सो आपण आत्ता जाणार आहे तिकडे. शनिदेवाला पहिलं जाऊ, मग देवगड करू जर जमलं तर. तर पब्लिक, आपण जाणार होतो की देवगड किल्ल्यावर, पण ना एवढा ना भरपूर लांब आहे ना तो किलो पंच्याऐंशी किलोमीटर, त्याला एवढा टाईम नाही आहे. तो पहिल्यांदा आपण शनिदेव करूनच मग डायरेक्ट परत तिथं प्रवास करणार आहे, म्हणजे डायरेक्ट आपण घरी जाणार आहे. चला, हर हर महादेव, हरे कृष्णा, राधे राधे. चला, शनिदेवाचं मंदिर
पुढं जा चौक लागन,
हा
कमानीतून घुसायचं डायरेक्ट. तशी कमान एक पुढं लागन, त्याच कमानीतून परत आत जायचं.
हा हा
अशीच कमान पुढं लागन, त्या कमानीतून घुसायचं.
thank you. आणि इथून वर जाय आपल्याला सरळ जायचे आतमध्ये, म्हणजे आपल्या डाव्या हाताला. तर फायनली पोहोचलेलो आहे शनी देवस्थानाच्या जवळच. एक किलोमीटर. ओके भाई, याने सांगितलं की एक किलोमीटर मंदिर राहिलेलं आहे. आता बहुतेक हे गाव ना इथून किंवा पुढून चालू होईल. तर ना आपण शनिदेवासाठी आलेलो आहे. आणि हे बघा, हे पूर्णपणे घ्यायला लागतंच. आणि आतमध्ये जायचं आता शनिदेवांकडे. तर चला, आतमध्ये परमिशन आहे कॅमेऱ्याला. आता शनिदेवांचं दर्शन करूया. पहिल्यांदाच आलेलो आहे आपण आणि पहिलाच अनुभव असणार आहे. आहे ना रोडच घावत नाही नक्की आतमध्ये जायला कुठून आहे. गेट आहे पण ते फक्त गावकऱ्यांसाठी आहे आणि दुसरं कुठे आहे तेच काय कळाना. बहुतेक पुढच्या साईडला जायला लागणार आहे, तिथंच बहुतेक तिथून आत जायला रोड असेल, कारण की बाग गार्डन वगैरे तिथं आहे, त्यामुळे तिथून पण असू शकतं. बाहेरून पण आतला साईड दाखवते कसे दिसते.
मंदिराच्या जवळून तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हे बघा, पूर्ण हे शनी मंदिर आहे. आतनं जर परवानगी असेल तर आतनं पण आपण व्हिडिओ शूट करू शकतो. तर माहित नाही आता काय होतं. मंदिराच्या बाहेर आलेलो आहे. तर ना शनिदेवांच्या समोरच आलेलो आहे आपण. हे बघा, असा तेलाने वाटतं अभिषेक केला जातो. असेल की शनिदेवाला अशी भरपूर अशी गर्दी असते आणि आज कोणता वार आहे माहित नाही, पण हे बघा हे मंदिर आहे आणि इथं शनिदेवांची मूर्ती आहे. तर ना तुम्ही पण ना एक दिवस नक्की या, कारण की माझी पण हे पहिलीच वेळ आहे. मी तर काय पहिल्यांदाच आलेलो आहे, कारण की आपण सहा ज्योतिर्लिंग करतोय, तुम्हाला तर माहितीच आहे. त्यामुळे आपल्याला इथं येणं झालं, नाहीतर ना मी कशाला येतोय. नाही योगायोगच असतो पण बरं का, देवाने बोलवलं म्हणजे ना. इथून फक्त रूम माझी सहा किलोमीटर होती आणि मग एवढ्या अंतरात तरी येऊ शकलो नाही असं होणार नाही. मग त्यामुळं मग आलो आपण शनिदेवांकडे. तर लगेच घावलं पण नाही, मॅपवर पण लोकेशन येत नाही. गावकऱ्यांना जरा विचारलं, मग त्यांनी मला सगळं प्रॉपर सांगितलं की इथं इथं असं असं मंदिर आहे, एक कमान पार केली की दुसरी कमान लागेल. मग त्या लोकेशननी डायरेक्ट आपण इथं पोहोचलेलो आहे. आणि इथं पण ना हे पाहू शकता, बाबूराव लक्ष्मण माने, अरे भाऊ, हे आहे श्री शनी देवस्थान ट्रस्ट, महंत उदासी महाराज समाधी आहे. ही पाहू शकता, इथं पूर्णपणे प्रॉपर समाधीचं केलेलं आहे. पूजेचे पाण्याची विहीर, म्हणजे इथून जे ना पूजासाठी लागणार पाणी ते ना इथून घेतलं जातं. पाहू शकता, इथून ह्या विहिरीतून घेतलं जातं. आणि इथं भरपूर असं ना कॉइन्स वगैरे, म्हणजे पैसे वगैरे, जे हा पैसेच म्हणतात ते बघा, पैसे वगैरे पडलेले आहे पूर्णपणे, म्हणजे टाकलेले, लोकांची श्रद्धा असते त्या कारणाने ना इथं टाकलेले आहे. हे लगेच त्या शेजारी लक्ष्मी मंदिर आहे, पाहू शकता. आणि शनिचार्य नमः म्हणजे तिथंच मंदिर असल्यामुळं, आणि हे आहे लक्ष्मीनारायण मंदिर. सो हे दत्त मंदिर आहे. आणि अजून बाकीचं पण इथं काहीतरी, आणि एवढं पण मी येता येता बघितलं की ना इथं बाकीच्यांच्या ना काही घरांना ना दरवाजे पण नव्हते, पण मी पण शॉक झालो भाई, एवढं कसं काय जबरदस्त विषय. मग तिथं दरवाजे वगैरे नव्हते. महादेवांची पिंड, ओम नमस्ते, हे पाहू शकता महादेवांची पिंड. आणि इथं पाहू शकता ना तेलांचे भरपूर सारे डबे पडलेले आहेत. म्हणजे ना रोज तेलाचा ना अभिषेक केला जातो, कारण की काही लोक करतात ते पूर्णपणे ना पंधरा लिटरचा डबा जो असतो ना तो पूर्णपणे अभिषेक करून टाकतात, हे पाहू शकता. आणि भरपूर सारे तिथं ना तेलाने अभिषेक करतात.
मी तर पाहिलं आणि मी तर पहिल्यांदा चालतो, हे तर घरी घेऊन जायचं आणि तिथं दान पण करू शकतो आपण, तसा काय विषय नाही. तर इकडून ह्या साईडने बघा मंदिर हे दिसलं असेल, शनिचार्य महाराज की जय हो, निलंकरांचं महाराज. हे बघा पूर्णपणे वाचा पाहिलं असेल. आता चला बाहेर जाऊया आणि बाहेरच्या साईडने पण तुम्हाला अजून दाखवायचे. नवग्रह मंदिर आहे इथं, हे पाहू शकता पूर्ण नवग्रहांची नऊ मंदिर आहेत. चला तर ना पूर्ण नवग्रहांना ना आपण फुलं वगैरे वाहिलेले आहेत, हे साईडने पाहू शकता. सेम आहेत, फक्त प्रत्येक ग्रहांचं अवतार आहेत वेगवेगळं, देवींचे देवाचं असं काय अवतार आहेत. आणि शेजारी पाहू शकता हे तळ आहे बहुतेक, तळ नाही पाणी साठवण्यासाठी शिमेटच आहे बहुतेक. हे काय योजना आहे माहीत नाही, पण इथं आहे. हे बघा आपण फक्त एक्सप्लोर करतोय. तिथं मासे वगैरे भरपूर आहेत, पण हे ना भरपूर दिवसापासून पाणी असल्यामुळे ना इथं पूर्णपणे शेवळ तयार झालेलं आहे. आणि साईडने पण बघा एकदम भारी गार्डन असं आहे. आणि आपल्याला एक कळलंय की ना शनिदेव म्हणजे सूर्य सूर्याचे पुत्र, सूर्यदेवांचे पुत्र म्हणजे शनिदेव आणि त्यांचे मोठे भाऊ म्हणजे यमदेव, अशी काही माहिती आपल्याला कळलेली आहे. आणि गावात तर काही फिरलेलं नाही आपण, बट उशीर झाल्यामुळे आपण इथूनच माघारी जाणार आहे, कारण की गावात पण फिरलेलं नाही आहे. फक्त आपण आता तलावापाशी बसलेलो आहे, तर पाहू शकता इथंच बसलेलो आहे उन्हात. आणि आता जायचंय, नाश्ता वगैरे केला पाहिजे, कारण की न नाश्ता करताच आपण देवाला आलेलो आहे. तर ह्या भावांना विचारू की या गावाचा काय विषय आहे. तर मी ना इथं फिरलो, पण काही दुकानाला असं दिसलं बरं का, पण दरवाजे वगैरे, पण ते काय विषय म्हणजे
इथं मंदिर आहे, तिथं दरवाजाचा इथं दरवाजे फक्त लावलेले आहे, लॉक सिस्टीम इथं चालत नाही.
हा नाही
देवाला पूर्वीपासून चालू आहे इथं. आपण लोक लॉक सिस्टीम आहे ना, काही चालत नाही.
हा
फक्त दरवाजे आहे इथं पत्र्याचे लोटलेले आणि दुकानाला फक्त पडदे टाकून जाते. तिथं काय दरवाजे दुकानाला काहीच नाही.
आणि बँक वगैरे आहे का इथं असं?
बँक बँक आहे इथं, बँकेला काही लॉक सिस्टीम नाही, काहीच नाही.
हा
दरवाजे फक्त काचेचे दरवाजे फक्त लोटलेले आहेत, त्याला काही लॉक सिस्टीम काहीच नाही.
हा पूर्णपणे रात्रभर बँक म्हणजे अशी ओपनच असते, तिथं काही चोरी वगैरे होत नाही.
ओपनच राहते, ओपन, चोरी होत नाही.
आणि जर चोरी झाली तर काय होत?
या गावापासून माणूस ते बाहेर जात नाही. त्याला इथं देवा शनी शनीचा कृप आहे ना, शनी शिक्षा त्याला इथं भेटत.
हा शनिदेव म्हणजे स्वतः शिक्षा देतात.
शिक्षा त्याला देतात.
म्हणजे पहिल्यापासूनच की आहे ना, इथं या गावामध्ये चोरी होतच नाही.
इथं त्याच्यामुळे माणस
एकदा झालती कधी काय नाही?
इथं एकदा झालती, ते माणूस आंधळ होऊन रस्त्याच्या पडला होता.
हा हा
त्याला त्या देवानी तिथून त्याला देवा आणलं होता गावापाशी. त्यांनी क्षमा मागितली.
हम्म
त्यांनी दोन दिवसांनी माणसाने इथं भीक मागायचं ते पहिले इथं भीक मागून तो नीट झाला माणूस तो आता.
हा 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 म्हणजे शिक्षा दिली की दोन दिवस अ, भीक मागून तरच तू नीट होऊ शकतो.
हा, आणि नीट होऊ शकतो.
अजून म्हणजे अजून काय असं घडलेलं आहे का इथं?
इथं असं बाकीचं काही घडलेलं नाही एवढं.
नाही का? तर ना अ, या भाऊला विचारलं, भाऊनी सगळी माहिती सांगितली. मला पण माहित नव्हतं की असं असं आहे. फक्त एवढं माहित होतं की ह्या घरांना इथं अ, गावामध्ये दरवाजे नाही आहेत. तर आता आपण क्लिअर केलंय की का दरवाजे नाही आहेत, कसं काय, ते सगळं ह्या भाऊनी सांगितलेलं आहे. चल भाऊ. आणि ह्या भाऊच्या आपण हॉटेलवर जेवण करतोय, म्हणजे आपण भात घेतलेला आहे, राईस प्लेट.
सातकर मामा हॉटेल आहे.
कोणतं आहे?
सातकर मामा हॉटेल आहे.
पार्किंग लावले ना आपण सात कर्म हॉटेल तिथंच आहे. तो एक नंबर जेवण आहे, पाहू शकता हे बघा. आणि आपण हा राईस प्लेट घेतलेली आहे आणि दिसण्यामध्ये लय भारी दिसते, चव पण भारीच असणार आहे, कारण की ठिकाणच असं पवित्र ठिकाण आहे. तर पब्लिक, आता आपण चाललेलो आहे घराच्या दिशेने. म्हणजे पूर्ण आपल्याला टोटली एकशे अठ्ठेचाळीस किलोमीटरचे राईड करायचे कंटिन्यू. तर हे पाहू शकता, मॅप वगैरे लावलेला आहे, हे बघा. तर एवढे किलोमीटर पार करायचे आणि चला निघूया आता लवकरच. डायरेक्ट आपण उरुळ स्टॉप घेणार. मध्ये आधी बघू, जर जमलं तर मध्ये आधी घेऊ. पण दीड दोन तासात जाईन. इथं दाखवतंय फक्त तीन तास तेवीस मिनटं, पण दीड दोन तासात तर आरामात पोहोचेन. एकशे अठ्ठेचाळीस दोन तासात जाईल. जाताना बघा एवढा मोठा जबरदस्त घाट दिसतोय, एवढा मोठा घाट. आणि नेमकं पण आज ना दिवसा राईड करतोय, फक्त जरा ना जंगल घाट आहे
छुट्टे दे के आए गुरु दे देंगे छुट्टे, एक सिक्का देंगे गुरु तुम्हें।
क्या काम करते हो?
मैं अभी छह ज्योतिर्लिंग करके इधर आया हूँ.
गुरु एक सिक्का तो बेटा को दुआ करके।
हाँ?
शादी हो गई?
नहीं, लड़की ढूंढ रहा हूँ मैं.
मिल जाए अच्छी। पॉकेट है?
नहीं, इतना है.
तुम्हारी जेब की सगड़ी लक्ष्मी दिखाओ।
मैं पैकेट नहीं यूज करता दोनों में.
सब पैसे दिखाओ, दुआ लगा के दो।
हाँ,
सब पैसे दिखाओ।
इतना ही है.
और नहीं है क्या?
साल पचास का कलाम है तेरे, चीज पंद्रह कलाम नहीं करते तुम
तुम्हारी जेब की।
नहीं नहीं,
लोग भी।
अरे लाटू है कलाम,
इतना ही.
हम्म नाटो है नाटो नाटो।
ए, जो झूठ भाई बोल रहा।
आपके पास के पैसे दिखाओ, एक दुआ करके एक सिक्का देंगे गुरु आपको बरकत के लिए।
ओ, एक सिक्का है बस. वो कितना पाँच का डॉलर है.
सिक्का नहीं, नोट वाले पैसे दिखाओ, ये दिखाओ, पॉकेट नहीं क्या?
ऐसे वाल
नहीं नहीं, पैकेट नहीं यूज करता मैं.
लक्ष्मी भी नहीं क्या?
नहीं, इतने से है बस. अब मैं घूम के घर पे जा रहा हूँ.
कोई नहीं बेटा।
ये सिक्का है.
अच्छे रहो, खुश रहो।
ओके, ये सिक्का है बस. अब मेरे को लड़की नहीं मिल रही शादी के लिए.
हाय मिलेगी ना, हाय सबर कर।
<laughs> नाही तर जरा मध घ्यायला थांबलेलो आहे आणि पिशवीत बघू, अडीचशे ग्रॅमच घेणार आहे आपण. तर जाता जाता दिसलेलं आहे, पाहू शकता कसं आहे मध. भैया, एवढं कुठे गावलं मध? बादली भरूनच आणले पार.
एवढं म्हणजे आम्ही जमा करत असतो, जमा करून विकायला येत असतो.
कुठं म्हणजे कुठल्या ठिकाणाहून? पहिला अडीचशे ग्रॅम तर लय भरपूर आलं.
हाँ? कांडी लिया तो भैया सब नहीं नहीं आएगा तुमको, ऐसा लो ना शहद निकाल के देता.
सगळे मिक्स देतो का तू बाय?
मिक्सर तर चांगलं राहतं भाऊ, खोकला सर्दी औषध मिक्सरच टाकलं. चांगलं
ओ भाई, भैयाने भरपूर मध दिला. आता रोज घर घरी जाऊन खाणार.
मिक्सर घेतला तर चांगलं आहे.
भैया, स्कॅनर इधर लेके आओ ना, म्हणजे इथं घेऊन या ना जरा कॅमेरा. कॅमेरा नाही, स्कॅनर, क्यू आर कोड.
कांडी काहीच नाही, कांडी म्हणजे सगळं फुटलेलं.
अभी गाडी ना साईडला लावतो जरा, बॅग मध्ये ठेवतो ना. इथं इथं पण ते ह्याचं आहे मवाळाचं, म्हणजे साधी आगी मवाळा कोणतं?
साधं साधे.
बहुत अं, मिठा आहे ना, मिठा आहे ना?
मीटर आहे.
तर पब्लिक, आपण घेतलंय मग ते पण पूर्ण ना अं, अडीचशे ग्रॅम, म्हणजे अर्धा किलोचे पण निम्म, पण एवढं ना लय झालं. काय झालं?
तुमचं कॅमेरा व्हिडिओ बनायचा?
काय म्हणले?
व्हिडिओ बनायचा?
हा, युट्यूबर है.
युट्यूबर है. चॅनल का नाम?
छह ज्योतिर्लिंग करके आया हूँ इधर.
हाँ,
छह ज्योतिर्लिंग करके इधर आया हूँ.
तुम्हारा चैनल का नाम क्या है?
The M H rider nine one nine one है.
हाँ,
The M H rider nine one nine one. अभी इधर उर्ली कांचन में रहता हूँ. बहुत इतना बहुत सारा मध है तुम्हारे पास, इतना कैसे मिल गया?
जमा करते हो.
अ, मग क्या नहीं चलते क्या? चावत म्हणजे मग ते मासे चावत नाही का?
मासे चावत असतात, ते दूर सोडत असतात.
तुम्ही कसं काय काढता बरं? आमच्या तिकडे पण आहेत.
दूर करून काढत असतात.
हा.
दूर दूर.
को कशाचा दूर?
दूर म्हणजे असं का कचरा बिचरा काढायचं.
त्याने निघतो वय. आमच्या इकडे भरपूर आहेत बरं का, पण अं, ते चावत्यात बरं का लय माशा, मोठे मोठे चांगले.
हो.
वावरात घरी गेलो आता परत काढतो मग मावाळा. गोड आहे ना भाई? बिजनेस करो ना फिर. ओ, सेलिंग कैसे करते हैं पता है ना आपको? बाटली तो इतनी कितनी महंगी होती है छोटी.
तो मेडिकल का महंगा रहता है.
हाँ, मेडिकल में बेचने का ऐसा बना के.
मेडिकल में केमिकल मिक्सचर रहता है शायद.
हाँ, पर आपका ओरिजिनल है ना, बहुत बिकेगा बाद में ना. आता आपण जातो, कारण की आपल्या इथून अंतर राहिलेलं आहे किलोमीटर. इथून फक्त ना आपल्या यवतमध्ये यवतमध्ये जायला बावीस किलोमीटर राहिलेले आहे आणि तिथून पुढं आपल्याला आपलं घर आहे सहा सात किलोमीटर असेल. मग त्याआधी आपण जाणार आहे आपल्या श्रीकृष्णांच्या मंदिरामध्ये, म्हणजे उरुळी कांचनमध्ये. अं, त्यानंतर आपल्या अं, गावामध्ये जाणार आहे, म्हणजे डाळिंबनामध्ये. तिथं आहे प्रति पंढरपूर, म्हणजे श्री विठ्ठलांचं मंदिर आहे. अं, परत आपल्या महादेवांचं पण वरती मंदिर आहे, खंडोबा मंदिर म्हणून, आणि परत राम मंदिर पण आहे आपल्या गावामध्ये. तो जाऊया आपण तिथं, पूर्ण देवांचं दर्शन घेऊया, कारण की जाताच्या वेळेस ना आपल्याला ना अं, फक्त ना श्रीकृष्णांचं दर्शन घेऊन गेलतो, म्हणजे उरुळीमधनं. अं, त्याआधी आपण गेलो पण नव्हतो. तर आता जाऊया डायरेक्ट उरुळी कांचनमध्ये, दर्शन घेऊन मग घरी जाणार आहे.